हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. गणपती बाप्पा गेले आपल्या गावाला आणि बाकीचं जे काम आपलं सुरू होतं बाप्पा गेल्यानंतर, विसर्जन झाल्यानंतर, ते की हे दुसऱ्या दिवशी आम्ही सगळी जी सजावट केली होती, जेवढा उत्साह होता तो म्हणजे असं वाटतं की हे काढताना विचित्र वाटतं सगळं, की अरे किती आपण हौसेनं सगळं पूजतो आणि त्याच्यानंतर सगळं डेकोरेशन करताना जी मजा असते ना, ते निघताना सगळं आठवतं, अरे यार काय हे. हे सगळं झालं, बाबांनी सगळं काढून ठेवलं. त्यानंतर मी पूर्ण व्यवस्थित एका जागी वरती ठेवलेलं, अजूनही ते पूर्ण नीट करणं काम आहे, कारण आम्ही जे स्टोरेजमधनं सगळ्या गोष्टी काढल्या होत्या तर टाकीच्या वरती ते स्टोरेज आहे, तिथे परत ठेवायचे आहेत. मला सेफ्टी डोअरबद्दल विचारण्यात आलं की सांग म्हणून. स्टीलचा safety door आहे, 19,000 लागले याला आणि आम्हाला तो हवा होता. दरवाजा ओपन ठेवलं की हवा खेळती राहते, पण पूर्ण दरवाजा ओपन ठेवू शकत नाही दिवसभर, त्याच्यासाठी हा safety door करून घेतला. पार्टिशन आहे, म्हणजे एक बाजू कायम अशी ओपन करता येते, पूर्ण ओपन करता येत नाही. म्हणजे आपण एकच साईडचा दरवाजा केला तर तो खूप मोठा होतो. पार्टिशन करून केलं की प्रॉपर पाठीमागे तो जातो आणि त्याला लॉक आहेत, वरती खालती असे लॉक आहेत मधल्या पार्टिशनला, त्यामुळे एका साईडचा म्हणजे बाहेर जायचं असेल किंवा आत यायचं असेल तर एका साईडचं पार्टिशन ओपन ठेवतो. आणि काही दिवसभर हवा खेळती राहते, कारण स्वयंपाक करताना खूप इश्यू व्हायचा, खूप कोंदटल्यासारखं वाटायचं दरवाजा बंद करूनसुद्धा. त्याच्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे, पार्टिशन हे असा दरवाजा बसून घेतला की दिवसभर जरी दरवाजा आता ओपन ठेवला तरी टेन्शन नाही.
जस्ट मी म्हटलं होतं तुम्हाला की डोळ्यांचं जे होतं 2 आठवड्यानंतर दाखवायचं, तर आज आम्ही दाखवायला गेलो होतो. तर थोडं चेकअप म्हणजे आलं, इम्प्रूव्हमेंट आहे, कारण ते कंटिन्युअसली मी जेल वापरलं आणि येते तर ते बोललेत की ज्या हेल्थ असतं जी डोळ्यांची आणि आपले नसा ज्या असतात नर्व्स ज्या मेंदूपर्यंत जोडलेल्या असतात तर त्या आहेत, हेल्दी आहेत म्हणून डॉक्टर बोलले. त्याच्यामुळे इम्प्रूव्हमेंट तरी आहे, त्यामुळे थोडंसं बरं वाटलं की ठीक आहे. मी स्क्रीन टाईम पण खूप कमी केलेला, ते ज्यांनी औषध दिलेलं ते बऱ्यापैकी मी वापरत होतेच, ते आता 3 महिने कंटिन्यू करायला सांगितले आणि जाऊन आले, बऱ्यापैकी रिलीफ मिळालं की ठीक आहे. आणि मे बी जो नंबर आहे तो पण डिक्रीज झाला आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, चांगलं वाटते. आता मंगळवारी मला माझा नवीन चष्मा मिळेल. आता काय ते ड्रॉप्स मला 3 महिने कंटिन्यू सांगितलेत, सो बरं वाटते आता. आणि आता व्लॉग आज खूप कमी झाला, कारण ते दाखवायचं होतं डॉक्टरांना, त्याच्यामुळे उद्या पण हा कंटिन्यू होईल व्लॉग. अजून काही गोष्टी मी शेअर करेन आणि एक थोड्या दिवसांनी माझे व्लॉग परत कंटिन्यू होतील. मे बी हेल्थ इश्यूजमुळेच माझे काही ना काहीतरी इश्यू होत आहेत. आणि 2 साड्या मला रिसीव्ह झालेल्या आहेत इथे. जर त्यांनी माझ्या डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकलेला आहे आणि त्याच्यामुळे मी क्लिअर दिसत नाही आहे मला स्वतःलाच, तरी पण मी ते सुरू ठेवलं आहे, कारण आता लगेच मी झोपणार आहे त्याच्यासाठी. आणि ते ड्रॉप टाकल्यानंतर एक 3-4 तासानंतर क्लिअर व्हिजन होते आपली, जशी नॉर्मल माझी जशी होते तशी, कारण ते ड्रॉप्स नंतर खूप ब्लर होतं, म्हणजे दिसतच नाही. नॉर्मल असं तर सगळे ऑब्जेक्ट दिसतात की कोण काय आहे किंवा कोणीतरी समोरून येते, पण तो चेहरा क्लिअर दिसत नाही. किंवा एखादं अक्षर तुम्ही व्हॉट्सअप वगैरे ओपन केलात किंवा मोबाईल ओपन केलात तर काहीच कळत नाही. ते एक मजेशीर वाटतो पार्ट मला. मागच्या वेळेला पण तसंच झालं होतं. आणि आता पण मी कुठे बघते काय बघते काही, माझा मला चेहरा दिसतोय पण पूर्ण ब्लर आहे, एकदम ब्लर असा चेहरा दिसतोय. तर झाले, ओके झाले. त्यामुळे डोळ्यांची काळजी वेळच्या वेळी घ्या. आणि मला तर ती संधी मिळाली की ठीक आहे, माझ्यात इम्प्रूव्हमेंट आली. आता बघू काय काय, मंगळवारी मला चष्मा मिळेल, त्याच्यानंतर मग बरं. तोच चष्मा आहे पण तो थोडासा स्क्रॅचेस उठलेत त्याला आणि वर्ष झालं त्याला, आणि नंबर पण डिक्रीज झाला म्हटल्यानंतर चेंज करून घ्या. थोड्या वेळानंतर जर माझं ते क्लिअर झालं विजन तर मी तुम्हाला त्या दोन्ही साड्या दाखवते.
मी पूर्ण आरामच घेतला. आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बाबांच्यासाठी अपॉइंटमेंट बुक केली होती मेट्रोपॉलिस, म्हणजे सचिनचे जे ऑफिस आहे तर तिथून त्यांना काही एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात आणि हेल्थ चेकअप किंवा काही अजून तुम्हाला गोष्टी करायच्या असतील तर त्याच्यासाठीच्या ज्या ह्या घर म्हणजे घर बसल्या होऊन जातं ते हेल्थ चेकअप वगैरे. मग ते बाबांसाठी आम्ही पहिल्यांदा बुक केलं होतं. माझं तर हेल्थ चेकअप मागच्या वर्षी झालं, ह्या वर्षीसुद्धा करून घ्यायचं आणि प्रत्येकाने दरवर्षी आपलं पूर्ण हेल्थ चेकअप करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पुढे जर काही आपल्याला इश्यू असतील किंवा काही असेल, आपल्याला कधी कधी दिसून येत नाही सुरुवात काही गोष्टींची, तर ते बरं पडतं. बाबांना सध्या चक्कर येणं अशा काही गोष्टी होत होत्या, मग त्याच्यासाठी म्हटलं की BP किंवा बाकीचे ब्लड टेस्ट सगळ्या करून घ्याव्यात. आता आज आम्हाला रिपोर्ट कळाले, त्यामुळे सगळे रिपोर्ट्स त्यांचे नॉर्मल आहेत. थोडंसं आता कोलेस्ट्रॉल आणि जसं वाढतं वयानुसार जे प्रॉब्लेम आहेत तर ते थोडेफार आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही बोलवलं होतं. सकाळी 8 वाजता ते आले. फास्टिंग त्यांना करायला सांगितलं होतं, म्हणजे आदल्या दिवशी रात्री 8 वाजता जेवण घ्यायला सांगितलं होतं आणि डॉट दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता आम्हाला त्यांचा फोन आला. मग ते घरी आले, त्यांनी ब्लड सॅम्पल कलेक्ट केलं, युरिन सॅम्पल कलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर ते गेले. मला आठवतं मी जेव्हा ब्लड टेस्टसाठी केले होते तर त्यावेळी मला 10,000 पूर्ण खर्च आला होता. आता यांचं कसं आहे, यांना काहीतरी वर्षाला 15 की 16,000 भरावे लागतात. त्याच्यामध्ये वर्षभरामध्ये तुमच्या काही टेस्ट असतील किंवा काही कन्सल्टेशन्स असतील तर ते त्याच्यामध्ये होऊन जातात. बाकी दुसऱ्या गोष्टी कवर होत नाहीत, पण काही कन्सल्टेशन्स काही टेस्ट ह्या होऊन जातात त्याच्यामध्ये, तर ते एक बरं आहे. त्याच्यानंतर वरती जे सामान ठेवलं होतं सगळं ते आता नीट ठेवायचं होतं विसर्जनाच्या नंतरचं. मग मी जेव्हा साफसफाई केली होती तर तेव्हा मला टाकीच्या वरतीचं जे स्टोरेज आहे, पूर्ण मोठं आहे स्टोरेज, टाकी जिथे आहे त्याच्या बाजूला खूप जागा आहे, तर तिथं आम्ही खूप अशा गोष्टी ठेवल्या होत्या ज्या कधी लागत नाहीत जास्त करून. मग सॅटर्डे होता म्हटल्यानंतर हे म्हणायला लागले की काढूयात, बाबा पण म्हणायला लागले ज्या गोष्टी लागत नाहीत त्या डिस्कार्ड करून टाकूयात. मला एकटीला त्या दिवशी करता आलं नव्हतं आणि आता आणायचं तेही होऊन जात होतं. मग तिघंही आम्ही लागलो ते करायला. खूप जुनी भांडी, खूप जुनी पेटी, कपडे खूप म्हणजे खूप जुने, अशा काही गोष्टी तशाच ठेवल्या होत्या जेव्हा आम्ही ते वरती ठेवत होतो त्यावेळी.
मग आता म्हटलं की नको, डिक्लटर केलेल्या बरं. आणि तुम्हालाही मी सांगते, घरातल्या ज्या बंद पडलेल्या वस्तू आहेत, घड्याळं असतील किंवा एखाद्या गोष्टी असतील, एकतर त्या चालू करून घ्या, नाहीतर मग डिक्लटर करा. म्हणजे गंजलेल्या असतात वस्तू, त्याच्यामुळे एक ना वाईब तयार होते आणि नेहमी नकारात्मक वाटतं घरामध्ये. मी स्वतः हे अनुभवलेलं आहे. मी दरवर्षी जेव्हा साफसफाई करते तेव्हा ज्या काही गोष्टी फुटलेल्या असतील किंवा काही असं ज्या गंजलेल्या असतील तर ते सरळ टाकून देते, मी ठेवत नाही. नाहीतर मग बंद असतील तर ते चालू करून घ्यायला सांगते. आता यांच्याकडे एक PC होता, अजून लॅपटॉप जे अगोदरचे खूप आधीचे होते, तर ते सुद्धा मी म्हटलं यांना की तुम्ही लवकरात लवकर ते सुरू करून घ्या, नाहीतर मग डिस्कार्ड तरी करा. तर ते आमचं सुरू होतं. इतका कचरा आणि इतकं हे वरच्या त्या स्टोरेजच्या याच्यामध्ये साठलं होतं, कारण थोडं थोडंसंच काढणं व्हायचं आणि परत आम्ही मग तसंच ठेवायचो ते. आजचा सॅटरडे आमचा हा असाच जाणार होता असं मला वाटत होतं, कारण सकाळी सकाळी उठल्यानंतर हे सुरू केलं आणि काही काही गोष्टी अशा मिळाल्या ज्या नेहमी आम्ही शोधत राहतो पण त्या सापडत नाहीत. आणि प्रत्येकाच्या बाबतीत प्रत्येकाच्या घरात हे असंच असतं की एखादी गोष्ट आपण बघत राहतो आणि ती ठेवलेली वेगळीकडेच असते आणि जेव्हा आपण असं डिक्लटर करायला करतो तेव्हा या सगळ्या गोष्टी सापडतात. मला ह्या आमच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी इतकं मॅनेज करून ठेवाव्या लागतात, म्हणजे कुठल्या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत हे खूप लक्षात ठेवावं लागतं. आणि कधीकधी इश्यू असा होतो की एखादी गोष्ट काढायची असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टींचा डोंगर पालथा घालावा लागतो. त्याच्यामुळे दररोज मी छोटं ना छोटं काहीतरी अशा गोष्टी ज्या असतात छोट्या छोट्या, तर त्या अशा ठेवते की पटकन सापडाव्यात आणि मला जास्त कसरत करावी लागू नये. त्यामुळे मी तर नेहमी सांगते की तुमचे जर असं छोटे रूम असतील, म्हणजे मुंबईमध्ये राहणारे असाल ना, तर स्टोरेज अशा काही गोष्टी करून घ्या ज्या म्हणजे इतरांना दिसणार पण नाहीत. आणि आपण म्हणतो ना सिम्प्लिफाय स्पेस, कुठल्याही छोट्या छोट्या स्पेसचा वापर कसा करून घेता येईल आणि सुटसुटीत दिसेल असं. आता मला तर इतकं म्हणजे ह्या इथे घरात आल्यापासून, गावी असताना कसं मोकळं होतं मोठं घर, तेव्हा काही एवढं वाटत नव्हतं, पण मी मॅनेजमेंट शिकले खरंच की छोट्या जागेतसुद्धा भरपूर गोष्टी आपण मॅनेज करू शकतो. आता माझे कपडे किती आणि कसं आहे ते तुम्हाला माहीत आहे, तरीसुद्धा ते मॅनेज करतेच मी शेवटी. त्यामुळे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट माझ्या आयुष्यात घडली की आता मी कुठेही गेले, म्हणजे राहायला कुठेही गेले, अगदी मोठ्या घरातसुद्धा गेले तरीसुद्धा मी खूप गोष्टी मॅनेज करू शकते. आणि छोट्यात छोट्या म्हणजे कुठेही अजून हां कुठल्या तरी गोष्टीसाठी कुठेतरी जाऊन राहावं लागलं किंवा काही गोष्टी असं मॅनेज कराव्या लागल्या, प्रत्येक जागेचा वापर करावा लागला, तर त्या गोष्टी आता कळत आहेत की हां ह्या जागेचा वापर असा करू शकतो, हे असं करू शकतो, अशा काही स्पेस. मग इथे आता वरती टाकीच्या वरती जी जागा होती ना ते फुल भरली आम्ही, ज्या गोष्टी बाहेर होत्या आणि ज्या गोष्टी लागणारच नव्हत्या, म्हणजे आता पुढचे काही महिने तरी लागणार नाहीत, तर त्या वरती ठेवून टाकल्या. आणि हे जे आहे छोटासा बेड, मला एकटीने विचारलं की बाबांचा बेड इकडे तिकडे हलवल्यानंतर बाबा वैतागत नाहीत का, तर नाही, उलट ते बरं वाटतं माहिती आहे. एखाद्या घरातल्या ज्या गोष्टी असतात आणि त्यांची जागा जेव्हा तुम्ही चेंज करता तेव्हा तुम्हालासुद्धा छान वाटतं की अरे चला काहीतरी वेगळं आहे म्हणून. मी नेहमी हेच करत राहते, छोट्या छोट्या गोष्टी इकडचं तिकडे ठेव, तिकडचं इकडे ठेव, क्लीन करून घ्या. आणि ज्या ज्या गोष्टी जिथल्या ठिकाणी असतात तर तिथला कचरासुद्धा काढणं खूप गरजेचं असतं. एक एनर्जी तयार होते आणि आपण घरात जे करू क्लीन ठेवलात घर, स्वच्छ ठेवलात, नीटनेटकं ठेवलात तर एक चांगली एनर्जी तयार होते. तुमची प्रत्येक कामं तुम्ही करताना तुम्हाला उत्साह वाटतो. तेच जर बघा अडगळ असेल, काही ना काहीतरी कचरा असेल तर तुम्हाला स्वतःलाच एनर्जी अशी खूप लो वाटते आणि प्रत्येक कामं करताना कंटाळा येतो. म्हणून माझं सगळ्यात आधी असतं, मी 8-10 दिवसातून सगळं पूर्ण धूळ वगैरे जे ते झटकत असेल, दररोज घर क्लीन आणि स्वच्छ कसं राहील याकडे लक्ष देते. कारण स्वच्छता जिथे असते तर लक्ष्मीसुद्धा तिथे येते, आपल्याला लहानपणापासून हे सांगितलेलं आहे. तर ही सगळी कामं मी आवरली आणि पूर्ण दिवस यातच गेला.
तर तुम्ही बघितलात की पूर्ण क्लिनिंग जे म्हणजे टाकीवरती जे सामान होतं ते आम्ही आज काय असं ठरवलेलं नव्हतं की काढायचं, पण बाकीचं सामान ठेवता ठेवता म्हटलं एकदा ते पण काढून टाकू, कारण अजून काही गोष्टी होत्या आणि मी एकटी जेव्हा क्लिनिंग करत होते तेव्हा ते मला करायला मिळालं नव्हतं. तर आता बघता बघता म्हणजे अचानक ते पण होऊन गेलं. आरवचं आणि तन्वीचं आधीच ठरलं होतं, गुरुवारी तो जाणार होता ताईंच्याकडे, म्हणजे त्याचे प्रोजेक्ट होता तो करायचा होता त्याला, पण त्या दिवशी मी त्याला पाठवलेलं नव्हतं. आणि मग त्यांचं त्यांचं ठरलं, मग तो आज तो आणि बाबा दोघं जण आज गेलेले आहेत, दुपारी त्यांना पाठवून दिलं, उद्या येईल तो, उद्या संध्याकाळपर्यंत. आता आम्ही बाकीचं घरातलं आवरून घेतलं, तर दोघांसाठी म्हटलं काय करायचं जेवण, आणि आता मग थोडासा नाश्ता करून बसलो आहोत, बाजारातून जाऊन आलो भाजी वगैरे घेऊन. आणि मग आता ठरवलं की चला ठीक आहे आज बाहेरच जाऊन खाऊन येऊ काहीतरी हलकं फुलकंसं. तसं नेहमी घरचं असतात, ताईंच्या तन्वीच्या वाढदिवसाला आम्ही खाल्लं होतं बाहेरचं. आता आज म्हटलं थोडंसंच काहीतरी खाऊन येऊ, कारण आता दिवसभर ते क्लिनिंगच्या व्यापात कंटाळा आला आणि दुपारी पण खूप वैताग आला सगळं बाकीचं सगळं आवरेपर्यंत, कारण विसर्जन झाल्यानंतर जे सगळं आवरायचं असतं ते जास्त होतं मेन. आणि बाकी मग आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप मागे पुढे झालेत ह्या आठवड्यात तरी, आणि खूप गॅप घेतला मी मेन म्हणजे डोळ्यामुळे. तर मला मंगळवारी नवीन जो आहे चष्मा माझा मिळेल आणि त्याच्यानंतर थोडं ओके वाटेल, कारण डोळ्यांना हेवीनेस खूप येत होता आणि ते मला गरजेचं होतं थोडं गॅप घेणं. त्यासाठी खूप व्हिडिओज पेंडिंग आहेत. मी खूप असं ठरवून ठेवलं की हे करेन, हा व्हिडिओ करेन, हा करेन, पण काहीच झालं नाही. आणि सणवार आले की ते होतच नाही माझ्याकडून. तर त्यासाठी उद्या आपण भेटू. Bye bye.